क्लिअर येते का गोरं? नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. संध्याकाळचे आठ वाजलेले आहेत बघा. पुण्यामध्ये महापूर आलेले, पुण्यामध्ये नुसता पाऊस पडलेले आहे. असा धडधड वाढवलाय, वारा ऊन पाऊस वाढलेला बा. पावसाळा नाही तर मी दुनियाचा पाऊस पडलेले आहे मित्रांनो. मुसळधार पाऊस पुण्यामध्ये बघा.
होय, आपल्याकडे पाणी असले मॅगी खाऊ शकतो
बघा तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, बघा इथं
खाली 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 जाऊन बघा ना, खाली जावं ना, खाली जाऊ नाही पण दाखवा
महापूर आलेले आहे मित्रांनो,
नको.
ना,
महापूर आलेले आहे मित्रांनो, बघून घ्या. नुसता सु पावसाचा नुसता सुळसुळाट आहे आणि महागाईचा सुळसुळाट, महागाईचा भस्मासूर, पावसाचा सुळसुळाट असे बघा मित्रांनो.
खाली जावा ना. ते ते दुसरे लोक कसं खाली जातात, तुम्ही जाय ना आल्या.
आता नाही पावसाचा दिवस नाही, काही नाही, मग हा नुसता पावसाचा कडकडाट आहे आणि पावसा विजाचा कडकडाट आणि पावसा पाऊस हे मुसळधार पाऊस पडलेले आहे मित्रांनो.
उन्हाळा आहे ग.
बघून घ्या, तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, हे आमच्या गार्डनमध्ये बघा, बघून घ्या. घरगुती असं गार्डन करा म्हणजे हे तुम्हाला प्रदूषण येते, ह्याच्यापासून आपल्याला ऑक्सिजन मिळते. बघा इथं कोरफड आहे, इथं चंपुरा, हे बघा इथं आहे बघा तुळस, इथं आहे बघा काय म्हणते ते कढीपत्ता. बघा मित्रांनो, मुसळधार पाऊस आहे बघा मित्रांनो. काय खरं नाही आता इथं वाहून जाते का आहे की बघा. या का ऑटो बघा, बा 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 बा, नुसता पाऊसच आहे. दोन्ही दोन्ही गोष्टी आहेत मित्रांनो. बघा इथं पुण्यामध्ये नुसता महागाईचा भस्मासूर आणि पावसाचा नुसता सुळसुळाट, मुसळधार पाऊस पडलेले आहे मित्रांनो. बघा बघा, हे महागाईला कंटाळून हे पाऊस पडू लागला आहे मित्रांनो. बघू शकता ह्या ठिकाणी पाऊस पावसाला कंटाळलेली आहे मी, महागाईला कंटाळून आणि माणसाचं हे वागण्याला कंटाळून. एक बघा मित्रांनो, हे अतिशय हे एकमेकाबद्दल आपुलकीची प्रेमाची भावना असल्यामुळं आणि माणसं हे राक्षसासारखं वागायला लागलेत आणि बघा राक्षसासारखं वागायला लागलेत आणि एकमेकाबद्दल आपुलकीची प्रेमाची भावना नाही म्हणून हे बघा अवकाळी पाऊस पडलेले आहे, मुसळधार पाऊस आहे बघा मित्रांनो. बघा भर पावसामध्ये छत्र्या लावून पडलेले आहेत बघा. उन्हामध्ये उन्हाळ्याचा दिवस आहे तर उन्हाळ्याचा दिवस उन्हा छत्री लावायचा असून हे वातावरण पावसाळ्यासारखं झालेले आहे मित्रांनो. बघून घ्या.
वरड घेऊन येतो मी.
हे नको राहू दे. बघा मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी मुसळधार पाऊस आहे. बघू शकता या ठिकाणी मित्रांनो. बघा बघा ऑटो बी चाललेली आहे बघा, बघू शकता या ठिकाणी पाऊस नुसता. बघा मित्रांनो, एकमेकाबद्दल आपुलकीची प्रेमाची भावना ठेवा आणि हसत खेळत राहावा. हे माणसाला माणसं ओळखायला लागले नाहीत, राक्षसासारखं वागायला लागलेत म्हणून हे पाऊस कधी बी पडायला लागले मित्रांनो.
स्वार्थीपणानं वागू नका. एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना ठेवा. हसत खेळत राहा मित्रांनो. बघा पाहू शकता या ठिकाणी मुसळधार पाऊस बघा पाहू शकता या ठिकाणी. बघा इकडे रात्रीचे आठ वाजलेले आहेत बघा. बघा मित्रांनो पाहू शकता मोरे वस्ती चिखली पुणेमध्ये आमचा बोर्ड इथं आहे बघा, लावलेली आहे. बघा इथं पण लावलेली आहे माझी अर्थ.
थोडं बाजूला हो ना, मध्ये व्हिडिओ बनवलो.
बघा मित्रांनो इथं तुम्हाला आमचं गार्डन दाखवतो. बघा हे आमचे एक मधुबाला आहे, ते एक ते लावलेली आहे त्या मधुबाला असं एक असं एक प्रतिम डोकं असल्यामुळं बघा हे मधुबाला लावलेले आहेत. बघा अशा प्रकारे तुम्ही पण घरी घरी लावा मधुबालाचे, तुम्ही हे विचार घ्यावा. हे पैसा हे मनी प्लॅन आहे बघा. हे मनी प्लॅन लावलं तर नुसता पैशाचा महापूर येते. पैशाचा महापूर तुम्हाला पैसे बी पैसे बी तुम्हाला इथं ठेवायला इथं जागा पुरणार नाही घरामध्ये, नुसता पैशाचा महापूर येईल मित्रांनो. म्हणून हे तुम्ही मनी प्लॅन लावा, मधुबालाचे थोर विचार तुम्ही घ्या, लक्षात घ्या. बघा मित्रांनो बघा हे इथं चंपुरा आहे, इथं आहे बघा तुळस, कढीपत्ता. बघा मित्रांनो कसं वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay bye. बघा आमचा इथे बोर्ड आहे बघा.
आधाद केलं तुला कर ना बंग ना.
आ,
आधाद केलं ते कार्तिक झाडे ना ग. अरे ये परत ये. ते सरकवतो. थोडं सरका ना तुम्ही, एक बोर्ड दाखवू नका तिकडं.
अरे थांबा मित्रांनो बघून घ्या. बघा इथं आमचा बोर्ड आहे.
ए, तुम्हाला काय ना व्हिडिओ करण्यापेक्षा कामाला होती या मध्ये
बघा मित्रांनो बघा आमचे हे मिलिंद घाटे आहे ना, असोसिएट टॅक्स कन्सल्टंट आहे. तुम्हाला गरज पडली तर business loan, housing loan, property mortgage loan हे आमचं कामच आहे. छोट्या लोकांना मोठं करायचं, मोठ्या लोकांना कोणी मोठं करत असते ना, छोट्या लोकांना छो छोट्या लोकांना मोठं करायचं काम असते आमचे. मोठ्या लोकांना कोणी मोठं करत असते मित्रांनो, बघून घ्या. मग आमचा इथं मिलिंद घाटे बघा बोर्ड आहे.
येडा आहे काय? येडा आहे काय?
बघा मित्रांनो महापूर आलेली आहे पावसाचा. बघा बघा मित्रांनो पाऊस आहे, बघा पाहू शकता या ठिकाणी. बघा मित्रांनो लाईक करा जा, शेअर करा. Okay bye.